श्रावण महिना पवित्र मानला जातो. या काळात भगवान शंकराची विशेष पूजा अर्चा केली जाते. अनेक भाविक या महिन्यात दररोज शिवलिंगाची पूजा करतात. या महिन्यात लाखो शिवभक्त ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतात. भाविकांना देवदर्शन आणि पावसाळी पर्यटनाचा आनंद लुटता यावा यासाठी आठ ज्योतिर्लिंगांच्या दर्शनासाठी रेल्वेनं श्रावण विशेष यात्रा या स्पेशल ट्रेनचं नियोजन केलंय. ही रेल्वे पुढील महिन्यात म्हणजे एकोणीस जुलैला सोलापुरातून तर पाच ऑगस्टला कोकणातून ज्योतिर्लिंग प्रवासाला निघणार आहे. तेरा दिवसांचा हा आध्यात्मिक प्रवास असणार आहे. चला जाणून घेऊया सविस्तर माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. रेल्वे मंत्रालयाअंतर्गत Indian Railway Catering and Tourism Corporation Limited अर्थात I R C T C he Navratna company आहे. या कंपनीनं श्रावण महिन्यात खास भाविकांसाठी श्रावण विशेष यात्रा सुरू केली. Online railway ticket booking, catering, पर्यटन, रेल नीर आणि हॉस्पिटॅलिटीसह अन्य सुविधा या यात्रेदरम्यान प्रवाशांना मिळतील. एकोणीस जुलैला सोलापूर आणि पाच ऑगस्ट रोजी गोवा राज्यातील मडगाव येथून भारत गौरव पर्यटक ट्रेनद्वारे आठ jyotirlinga दर्शनासाठी श्रावण विशेष यात्रा सुरू करण्याची घोषणा करण्यात आली. भारत गौरव टूर पॅकेजेसच्या माध्यमातून यंदाच्या श्रावण महिन्यात प्रवाशांना आठ ज्योतिर्लिंगाचे दर्शन घडवले जाणार आहे. आरामदायी व खिशाला परवडणाऱ्या दरात हे पॅकेज असेल असं रेल्वेचं म्हणणं आहे. भारत गौरव टुरिस्ट ट्रेनमध्ये sleeper, non A C, A C, third tier आणि ए सी टू टियर कोचसह विविध प्रवास पर्याय उपलब्ध आहेत. या ट्रेनमध्ये सुमारे सहाशे ते सातशे प्रवासी बसू शकतात. I R C T सीने हे ऑल इन्क्लुझिव्ह पॅकेज डिझाईन केलं आहे. यात कन्फर्म तिकिटासह राहण्याची सोय, पर्यटनाच्या ठिकाणी बसेसने फिरण्याची सोय, ऑनबोर्ड आणि ऑफबोर्ड जेवण, टूर गाईड, प्रवास विमा समाविष्ट असेल. सोलापूरहून एकोणीस जुलैला सुरू होणाऱ्या टूर पॅकेजची किंमत प्रति व्यक्ती बावीस हजार आठशे वीस आणि पाच ऑगस्टला मडगावहून सुरू होणाऱ्या टूर पॅकेजची किंमत प्रति व्यक्ती तेवीस हजार आठशे ऐंशी आहे. गाडीमध्ये public announcement, C C T V कॅमेरे असतील. शुद्ध व शाकाहारी जेवण तयार करण्यासाठी सुसज्ज पॅन्ट्रीकार असणार आहे. या विशेष श्रावण यात्रेत कोणकोणत्या jyotirlinga देवस्थानचा समावेश आहे ते पाहूया. यामध्ये गुजरातमधील सोमनाथ, द्वारका येथील नागेश्वर, नाशिक येथील त्र्यंबकेश्वर, पुण्यातील भीमाशंकर, औरंगाबाद येथील घृष्णेश्वर, मध्य प्रदेशातील ओंकारेश्वर, मध्य प्रदेशातीलच महाकालेश्वर आणि आंध्र प्रदेशातील मल्लिकार्जुन या ज्योतिर्लिंगांचा समावेश आहे. या विशेष श्रावण यात्रेत प्रत्येक पॅकेजमध्ये काय असेल तर या यात्रेदरम्यान संपूर्ण प्रवासासाठी राहण्याची व्यवस्था, निवडक शहरांमध्ये ऑफ बोर्ड हॉटेलमध्ये राहण्याची सुविधा, एसी बसेसद्वारे स्थानिक दर्शन, रोजचे शाकाहारी जेवण, व्यावसायिक टूर गाईडच्या सेवा आणि प्रवास विमा संरक्षणाचा समावेश आहे. तर या पॅकेजमध्ये स्मारक प्रवेश शुल्क, प्रवास कार्यक्रमात नमूद नसलेले नौकाविहार, साहसी खेळ आणि इतर उपक्रम, प्रवास कार्यक्रमात प्रवेश शुल्क आणि स्थानिक मार्गदर्शकांचा समावेश नाही. तसेच कोणतेही रूम सर्व्हिस शुल्क, ड्रायव्हर्स, वेटर, गाईड किंवा प्रतिनिधींसाठी टिप यामध्ये समाविष्ट नाही. त्याचबरोबर इंधन अधिभार, वैयक्तिक खर्च जसे की कपडे धुणे, वाहन, मिनरल वॉटर आणि नियमित मेनूच्या बाहेरील अन्न किंवा पेये याचाही समावेश नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.